वसमत विधानसभा मतदारसंघात प्रथमच लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे आयोजित गुरु गौरव पुरस्कार सोहळा एकशे अकरा शिक्षकांना मयूर मंगल कार्यालय वसमत येथे प्रदान करण्यात आला. आमदार राजूभैया नवघरे हे नेहमीच विविध क्षेत्रात सेवा करण्याचं काम करत आलेत. त्याचप्रमाणे आपण पाहतोय, विद्यार्थी घडवण्याचे काम शिक्षक वृंद करतात. त्यांच्याही कार्याचं कौतुक झाले पाहिजे, हा मानस आमदार राजूभैया नवघरे यांनी ठेवून शिक्षक दिनाचे औचित्य साधून गुरु गौरव पुरस्कार सोहळा पार पाडला. याकरता प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर जगदीश कदम सर, अध्यक्ष यू टी पवार सर, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर व शिक्षक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्याकडे सध्या कुठलीही शिक्षण संस्था नाही, पण आम्ही एकदा हाती घेतलेली सेवा कधी खंडित करत नाही. त्याचप्रमाणे हा गुरुगौरव पुरस्कार सोहळा दरवर्षी घेतला जाईल, असे आपल्या मनोगतात आमदार राजूभैया नवघरे यांनी सांगितले.
तर अब्दुल कलामचं जे अ, स्वप्न होतं की आपला भारत देश सशक्त व्हावा आणि त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याचा एक हातभार माननीय राजूभैया नवघरे यांच्या कार्यातून होत आहे. खर तर माननीय भैया साहेबांचे कार्य एवढे मोठे आहे की एका शब्दामध्ये किंवा दोन मिनिटामध्ये व्यक्त होऊ शकत नाही, म्हणून मी माझ्या कवितेतूनच व्यक्त करण्याचा प्रयत्न करते. वसमतचे आमदार शोभती जयांचे राजीव भैया नाव, तुफाना परी कीर्ती गाजते तयांचे वसमती नगरी गाव. तृप्त होते पाहुनी नयन हे भयांचे कार्य आहे विशाल. तृप्त होते पाहुनी नयन हे भैयाचे कार्य आहे विशाल. वादळातही अखंड जळते नित्य सत्कार्याची मशाल. कार्यकर्ते हे ऐशे सोबती जसे शिवबा संगे हंबीर राव. कार्यकर्ते हे ऐशे शोभती जसे शिवबा संगे हंबीर राव. देता साध प्रति सादास्तव जमतो क्षणात गाव. पाहता आवाका कार्याचा होती सान थोर रे दंग. सुगंधापरी कीर्ती दरवळे दाही दिशा उधळीत रंग. कधी पंढरपूर कधी माहूरची घडविली तयांनी वारी. कधी पंढरपूर कधी माहूरची घडविली तयांनी वारी. प्रेम देऊनी भक्तांचे हे बनले गरिबांचे कैवारी. प्रेम देऊनी भक्तांचे बनले गरिबांचे कैवारी. ग्रंथालयनी अभ्यासिकेचे केले दरवाजे, ग्रंथालय दरवाजे हो खुले. आदर्श आपुला देश घडवण्या सज्ज झाली युवा मुले. भैया, महती तुमच्या कार्याची या काव्यातन सामावती. भैया, महती तुमच्या कार्याची या काव्यातन सामावती. वसते तुमची मना मनामध्ये तुमच्या सत्कार्याची पावती. चंदनासम नित्य झिजूनी देश सुगंध होत्या.
नित्य झिजोनी जनतेस सुगंध हो द्यावा, छत्रपतींचा वारसा हा पुढे पुढे चालवावा, छत्रपतींचा वारसा हा पुढे पुढे चालवावा. माननीय राजूभैया नवघरे यांनी जे आमच्या गुरुगौरव म्हणजे शिक्षकांचा सन्मान केला, त्याबद्दल संपूर्ण शिक्षक बंधू भगिनींच्या वतीने आणि मी अगदी अंतकरणापासून मी त्यांचे आभार मानते. आणि शेवटी त्यांना मी एकच शिक्षक म्हणून शब्द देते की शिक्षक म्हणून प्रामाणिक कार्य करू, ठेवा आमच्यावर विश्वास. शिक्षक म्हणून प्रामाणिक कार्य करू, ठेवा आमच्यावर विश्वास. विद्यार्थी आणि शाळेसाठी आम्ही अर्पू श्वासन श्वास. विद्यार्थी आणि शाळेसाठी आम्ही अर्पू श्वासन श्वास. धन्यवाद.